आमची नेहमीसारखी अचानक ट्रिप ठरलेली आहे आहे आता आणि आम्ही आता कोकणात निघालोय. कुठं जायचं, कसं जायचं काही नियोजन नाही आहे. खाली घाटात उतरलो की मग आमचं नियोजन होईल. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर आमच्याबरोबर आज आमचे मेंबर आहेत सरदार आणि विशू आणि हे आमचं सामान. तर आम्ही हे कराओके घेतलेलं आहे नवीन, तर गाणी वगैरे म्हणण्याचा असा आमचा प्लॅन आहे, बघू आता. तर निघालोय आम्ही, चलो. सरदार गाडी काढतोय. तर काय झालं, असंच गप्पा मारत बसलो होतो आणि मग अचानक ठरलं की उद्या शनिवार शनिवार आणि रविवार आहे तर ट्रिप काढूया म्हणून मग आता आमचं पटापट आवरलो. सरदारही घरी गेला, पटदिशी त्याचं सामान तो घेऊन आला आणि आम्ही पण बॅगा आमच्या भरल्या आणि आता निघालोय. संध्याकाळचे ॲक्च्युली ना आता सात वाजून गेले, बरोबर सात पाच झालेले आहेत. तर आम्ही आता कोकणात खाली उतरणार आहोत सिंधुदुर्गमध्ये. सिंधुदुर्गमध्ये गेल्यानंतर मग आता उद्यापासून बघूया नियोजन कसं काय करायचं, पण आता तर निघालो त्या बाजूला. तर चला मंडळी, आमच्याबरोबर तुम्हीही सहल एन्जॉय करा. आम्ही आता कोल्हापूर शहरातून बाहेर पडलोय, कोल्हापूर सिटीतून कळ्याजवळ आलेलो आहोत. जवळच आहे कळ कोल्हापूरपासून, तसं एक पंधरा सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तर इथं आता कळ्याजवळ आलेलो आहोत आणि इथे एक विशूचे जुने मित्र आम्हाला भेटणार आहेत. तर त्यांना आम्ही स म्हणजे विशूने सहज फोन केला की आम्ही निघालोय तिकडे कोकणात ह्या मार्गाने, तर भेटायला या म्हणून. तर ते आलेत आता भेटायला तिथे आणि तिथं कळ्यात एका ठिकाणी भजी खूप सुंदर मिळतात. तर ते भ भजी खाण्याचा आमचा प्लॅन होता, पण त्यांच्या असं लक्षात आलं, ते आले तिथं कळ्यात आणि त्यांच्या असं लक्षात आलं की भजी संपलेली आहे, तर त्यांनी मुद्दाम त्या भजीवाल्याला भजी करायला सांगितले. तर आता आम्ही भज्यांवर ताव मारणार आहोत.
हे आमचे मित्र डॉक्टर सचिन देसाई. आम्ही सारस्वत ब्राह्मण वसतिगृहात रूम पार्टनर होतो आणि खूप छान आणि गोड आठवणी आहेत आमच्या सरांच्या सोबत. त्यांची आता इकडे एक त्यांनी शिक्षण संस्था काढलेली आहे आणि ते आता मुलांचं भविष्य घडवण्यात बिझी असतात.
त्यामुळे आपली भेट विरळ आहे. <laughs>
तर आम्ही आता सगळेजण भजावर ताव मारणार आहोत. डॉक्टरांची प्रॅक्टिस सी पी आरला चालू होती, ते दुपारी लंच ब्रेकला यायचे. तर आमचा एक छान असा किस्सा आहे. हॉस्टेलवर माझ्याकडे भरपूर मित्र परिवार पडीक असायचा. तर एकदा आम्ही सगळे मित्र मित्र बसलो होतो आणि आम्हाला हुकी आली की फोटो सेशन करूया म्हणून.
काय करूया?
Photo session.
हा,
माझ्या मित्रांनी, आम्ही गणेश कोळी नावाचा एक मित्र होता, ऋतुराज कुणबीप आणि अजून एक फोटोग्राफर एक होता, असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की फोटो काढायचे. मग चांगले ड्रेस नव्हते कोणाकडे, तर रूममध्ये डॉक्टरांचे इस्त्री करून मस्त कडक असे अडकवलेले हँगरला एक सात आठ शर्ट होते.
आणि आम्ही ते सगळ्यांनी घातले आणि आमचं मस्त फोटो सेशन चाललंय. आणि लंच ब्रेकला डॉक्टर आले दुपारी. डॉक्टर म्हणले अरे वा छान फोटो सेशन चालू आहे वाटतं, मला पण घ्या. मग त्यांना घेतलं, फोटो काढले, झाले, जेवण करून गेले. नंतर दोन दिवसांनी फोटो डेव्हलप करून आल्यावर डॉक्टर फोटो बघत होते. म्हणजे हे सगळे शर्ट माझ्याच दिसत आहेत. फोटो बघितल्यावर त्यांना क्लिक झालं. आमची गोष्ट अशी झाली होती की आता सर कधी ओळखतात आणि कधी म्हणतात अरे माझे शर्ट कशाला घातला, असा तो एक छान किस्सा होता. तर अशा वेगवेगळ्या आठवणी आहेत हॉस्टेलच्या.
मंडळी, आम्ही विशूचे जे जे हॉस्टेल हॉस्टेलचे मित्र होते सचिन देसाई, डॉक्टर सचिन देसाई, तर त्यांना भेटलो मस्तपैकी. तिथे भज्यांवर ताव मारला. आपला सरदार आहे, त्याने भज्यांबरोबर नंतर चहा आणि पाव असाही ताव मारला. आणि आता आम्ही त्यांचा निरोप घेतला आणि पुढं निघालोय. कळ्यात कळ माग कळेगाव मागं पडलेलं आहे आणि आता करूळ घाट जवळ येतोय. त्याच्या आधी गगनबावडा येणार ना?
हम्म, गगनबावडा.
हा, तर हा त्याच्या आधी गगनबावडा शेवटचं गाव असेल कोल्हापूर जिल्ह्यातलं. नंतर न येतो येतो तो क करूळ घाट आणि तो मग उतरून आपण खाली वैभववाडीमध्ये पोहोचतो आणि मग सिंधुदुर्ग जिल्हा जिल्हा सुरुवात होते तिथून, वैभववाडीतून.
होय.
<laughs> कहाणी सुना कातील कातील गझल आहे. रुख दिखा रहा था, से उड़ा रहा था. मस्तपैकी गझल ऐकत चाललोय आम्ही. रात्रीचा प्रवास, जगजीत सिंग आणि सुंदर गझल, अप्रतिम.
आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट विसरलो की आपण जेवायचे आहोत.
एक मिनिट, सरदार काहीतरी सांगतोय, काय म्हणतोय बघूया.
नाही, इतकं सुंदर वातावरण आहे, रात्रीची नऊची वेळ आहे आणि त्यात इतका सुंदर साडेनऊ वाजलेत आणि त्यात ह्या गझल ह्या ऐकण्याच्या धुंदीमध्ये आणि त्यात भज्याची एक धुंदी चालले, जेवायचं आठवणीतच नाहीये.
बाळ साडे नऊ झाले.
आणि आता पुढं जेवण मिळेल की नाही माहित नाही, तरी पण ते लक्षातही नाही कुणाच्या. हा एक टेम्पो आहे गझलचा. वा, पणजीला पोचलेलो आहोत.
कुठे आलो आपण?
गगनबावडा.
गगनबावड्यामध्ये.
तर मंडळी आम्ही कुडाळमध्ये पोहोचलो आहोत. आता रात्रीचे साडेबारा वाजलेत. इथे गेस्ट हाऊसवर आलेलो आहोत आणि आता निवांत झोपणार आणि उद्या सकाळी गुगल करून सर्च करून कोणती कोणती ठिकाणं आहेत पाहण्यासारखी ते बघून आम्ही तिथे भेट देणार आहोत. तर चला आपण आता उद्या भेटूयात. तोपर्यंत गुड नाईट.
ऐका ना, हे हे हा ब्लॉग ना.
हे गुड मॉर्निंग मंडळी. सकाळ झाली आहे, आम्ही आवरून तयार आहोत आणि आता इथून वालावल नावाचं एक गाव आहे तिथं जाणार आहोत. तिथं लक्ष्मीनारायण मंदिर आहे, जुनं आहे असं सांग समजलं आहे आम्हाला. तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत. ते मंदिर पाहिल्यानंतर ना बोटिंग वगैरे असं पण काहीतरी तिथे आहे म्हणे, तर बघू, अजून नक्की काही माहिती नाही आहे. पण आता आमचं आवरलेलं आहे, नाश्त्याची वाट पाहतोय. नाश्ता झाला की आम्ही मग तिकडे वालावलकर वालावाल वालावल या गावाकडे जाणार आहोत. आणि नाश्ता आला आहे, तर आता पहिल्यांदा नाश्ता करून घेतो. मस्तपैकी पोहे आलेत आणि हे छान मस्तपैकी आता पोहे पुढ्यात आहेत. तर आधी पोहे खातो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. हे समोरचं लक्ष्मीनारायण मंदिर आलं. आम्ही ॲक्च्युली आलो इथे, पण इथे उद्या रा रामनवमी आहे ना, तर त्यासाठी मग सगळं मंडप वगैरे घातलेलं आहे. त्यामुळे मंदिराचं व्यवस्थित असं शूट नाही करता येणार. समोर सगळे मंडप आहे. मंदिराच्या बाजूलाच तळं एक आहे, तर आता ते तळं पाहायला आलो आहे आम्ही. मी तुम्हाला मंदिर पण दाखवते आणि ते तळंही दाखवते. हे मंदिर आहे, प्राचीन आहे, पेशवेकालीन पण आहे आणि आत्ता आत्ताचं पण ह्याच्यामध्ये बांधकाम आहे. तर ह्याच्या पुढे असा हा मंडप घातलेला आहे, इथं शिखर दिसतंय आणि बरोबर मंदिराच्या बाजूला हे तळं आहे, जे इथूनही खूप सुंदर दिसते. कमळ फुललेले आहेत अक्षरशः पूर्ण तळ्यामध्ये, गुलाबी रंगाचे कमळ आहेत. खरंच सुंदर आहे. हा गारवा जाणवायला लागला इथे. हे बघा तळं, सगळी गुलाबी रंगाचीच कमळ आहेत. या तलावाबाबत असं सांगितलं जातं की वालावल गावातील कोणीही रहिवाशी या तलावात उतरला तर तो सुरक्षित बाहेर येतो. मात्र या गावाच्या बाहेरील व्यक्तीस मात्र या तलावापासून धोका आहे. खरं तर मंडळी, ज्या पाण्याचा आपल्याला अंदाज नाही अशा कोणत्याच ठिकाणी आपण पर्यटकांनी जाऊ नये हेच जास्त योग्य म्हणावं लागेल.
मंडळी, हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. याची त्रिस्तरीय वास्तुरचना आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात सुंदर आणि देखणी अशी ही श्री लक्ष्मीनारायणाची मूर्ती आहे. हे मंदिर हेमाडपंथी वास्तुकलेचं उत्तम उदाहरण आहे. मुख्य गाभाऱ्यासमोरील द्वारपाल आणि डोक्यावरील ही विष्णूची मूर्ती प्रेक्षणीय आहे. सुमारे आठशे वर्षांपूर्वीचं हे मंदिर असल्याचं जाणकार सांगतात. त्याकाळी या पाषाण स्तंभांवर कोरलेलं हे कोरीव काम अतिशय देखणं आणि सुरेख आहे. या सभागृहात असे सहा स्तंभ आहेत. वर छताला लाकडी कडीपाट असून त्यावर कोरलेल्या या देवदेविकांच्या मूर्त्या अतिशय आखीव रेखीव आणि आकर्षक आहेत. या सभागृहात अशा अनेक प्राचीन गोष्टी पाहावयास मिळतात. वालावल गावाचा वैभवशाली आणि उज्ज्वल इतिहास तसेच इथली प्राचीन सांस्कृतिक परंपरा यांची या गोष्टी आजही साक्ष देतात. गाभाऱ्याच्या समोरील या सभागृहाचे हे मुख्य प्रवेशद्वार उंचीला कमी आहे, मात्र त्यावर कमळांच्या फुलांचे सुंदर नक्षीकाम केलेले पाहावयास मिळते. ही सुंदर फुले पटकन आपलं लक्ष वेधून घेतात. सभागृहासमोरील हा सभामंडपही तितकाच प्रशस्त आणि ऐसपैस आहे. भाविकांना बसण्याची सोय व्हावी म्हणून चौदाव्या शतकात बांधलेल्या या दगडी लाद्या त्या काळातील कारागिरांची कसब दाखवितात. चौदाव्या शतकात सूर्यभान आणि चंद्रभान प्रभुदेसाई या पराक्रमी बंधूंनी हे आकर्षक आणि सुंदर मंदिर बांधलेले आहे अशी नोंद आहे. या प्राचीन मंदिराच्या संपूर्ण बांधकामासाठी मजबूत अशा सागवानी लाकडाचा अत्यंत सुबक व कल्पक वापर करण्यात आलेला आहे. त्यामुळे आजही हे मंदिर तितकेच भक्कम आणि सुरक्षित आहे. हे मंदिर जाणीवपूर्वक पाहावे असेच आहे. मंडळी, तुम्हीही या मंदिराला नक्की भेट द्या. हे जे उभारलेली आहे मी ते हे आता बांधलं गेलेलं आहे. इथे आत आहे ते पेशवकालीन आणि गाभारा जो आत आहे तो प्राचीन आहे.
श्री लक्ष्मीनारायण मंदिरापासून अगदी हाकेच्या अंतरावर कर्ली नदीचं पात्र आहे. आम्ही हे मंदिर पाहिलं आणि आता नदीकडे निघालो आहोत. काठावर आलो की प्रथम दर्शनीच नदीचं हे विहंगम दृश्य आपली नजर वेधून घेतं.
सध्या आपण आलेलो आहोत कुडाळ तालुक्यातल्या वालावल या गावाकडे. हे गाव मंदिरांसाठी फेमस आहे. इथं खूप सारे मंदिर आहेत आणि अजून एक इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं तळी खूप आहेत, म्हणजे तळ्यांचं गाव म्हणून पण प्रसिद्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या गाव जे गाव ज्या नदीच्या काठावरती आहे, ही कर्ली नदी जी पुढं तारकर्लीपासून समुद्राला मिळते. आणि या नदीचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे इथलं बोटिंग. आता हे महेश कोरगावकर काका जे पलीकडेच इथं राहतात, या माडाच्या वनामध्ये इथं गाव आहे त्यांचं छोटंसं. आणि इथं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन तालुके आहेत. इकडचा तालुका हा मालवण तालुका ना पलीकडं मालवण, आणि हा कुडाळ तालुका, म्हणजे नदीनं दोन तालुक्याचे वेगळे वेगळे झालेले आहेत.
अच्छा, म्हणजे ही, ही नदी आहे, पलीकडचा मालवण तालुका आणि हा कुडाळ कुडाळ तालुका.
हा कुडाळ तालुका. या नदीला आत्ता खारं पाणी आहे आणि पावसाळ्यात जून नंतर मग गोडं पाणी असतं.
कर्ली नदीचं हे किती सुंदर पात्र आहे ना. हे एका व्यक्तीच्या मालकीचं खाजगी बेट आहे बरं का, आणि तेही असं या नदीच्या अगदी मधोमध. मंडळी किती विलक्षण ना. असो, तर आता आम्ही या बेटाला छोट्या नावेत बसून एक फेरी मारणार आहोत. तर चला मंडळी, आता आपण या नदीतून सफर करूयात. किती सुंदर. हो, हे काय आहे? हे कशासाठी आहे? हे
बॅलन्स हलणार नाही.
हालत नाही का बोट त्यामुळे?
इकडे तिकडं
हां, एका बाजूला हे केलंय त्यांनी. चाललोय आम्ही हळूहळू. आता नदीत आलो बरोबर मध्यभागी.
त्या रस्त्याच्या खाली काय आहे?
ते हुक असतात नांगर खाली ते.
ते मासे पकडायला केलंय का?
नाही, ते बोटी बांधतात वाळू बिळूचे.
बोट बोटी बांधायला. हां हां. ॲक्च्युली ना आम्हाला थोडं इथं यायला उशीर झाला. सकाळी आलो असतो तर अजून सुंदर असा नजारा दिसला असता. थोडं ऊन लागायला लागले, म्हणजे फार टायमिंग नाही झालेलं, साधारणतः साडे दहा वाजलेत, पण उन्हाचा चटका बसायला लागलाय. <laughs> मंडळी तुम्ही जर कधी आलात ना तर सकाळी येण्याचा प्रयत्न करा. इथे खूप सुंदर हे ॲटमॉस्फिअर असणार आहे त्यावेळी. हे काय मासे मासे पकडायसाठी सोडले का हे? काय आहे त्याला?
ती खाली जा ह्या असं जाळी मारली असं नेट.
हां हां. ती बाटली पुढे जात नाहीये, आपण पुढे चाललोय ना. बाटली तिथंच आहे. ती बाटली मागं गेली असा भास झाला, पण आम्ही पुढे आलो तिथून.
हे नदीचं मधलं बेट आहे बरं. हे हे जे आहे ना हे बेट आहे. आपण तिथून आलो, इथून आलो, असं येऊन आता कडेने असं इकडे चाललोय. हे बेट आहे आणि ह्या हे बघा इथे आणि पलीकडे नदीचं पात्र आहे. आता आपण त्याला राऊंड मारणार आहोत. तुमच्या लक्षात आलं असेल मंडळी की बेट अशा पद्धतीनं आहे. आता आपण इथून यू टर्न घेतोय पलीकडच्या बाजूने. हे असं हे यू टर्न घेतला आणि हे मधोमध बेट आहे इथे. आणि आलो ते आम्ही इथून आलो इकडे, असं यू टर्न घेतला आणि आता ह्या बाजूने चाललोय.
ठीक आहे, रस्ता काढायला चालू आहे का पलीकडे?
सरदार <laughs> पाण्यात पडणं परवडायचं नाही. <laughs>
काय पवायचं
हे विशू वल्लव रे नकवा हो वल्लव रे रामा. <laughs> भारी आहे की नाही? <laughs>
उन्हात तानात हल्ले मारून मासे पकडताना मागल्या जन्मीचे.
ऋणानुबंध ऋणानुबंध इथे कनेक्ट झालेले आहेत. <laughs>
मारा तुम्ही, मारा आता. काय बघा चालले भोगाची.
तर मंडळी, हीच तर कोकणातल्या ट्रिपची खरी मज्जा आहे. तुम्ही कुठेही सहज डोकावलात तरीही निसर्गाची अक्षरशः उधळण दिसून येते. श्री लक्ष्मीनारायण मंदिराला भेट देऊन आणि कर्ली नदीची सफर करून आम्ही आता पुन्हा गेस्ट हाऊसकडे निघालो आहोत. भर दुपार झालीये, त्यामुळे आता दुपारी तिथंच थांबून संध्याकाळी भोगवे बीचला जाण्याचा आमचा प्लॅन आहे.
छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा. म्हणा की. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, हर शाम आंखों पर तेरा आंचल लहराए.
हर शाम आंखों पर तेरा आंचल लहराए. मस्तपैकी कोकणी भोजन केलं आणि अख्खी दुपार आम्ही गाणी म्हणून घालवली आणि आता भोगवे बीचकडे निघालो आहोत. मात्र त्याआधी आम्हाला वाटेत हे ठिकाण दृष्टीला पडलं. तर चला मंडळी, बघूयात काय आहे इथे. किती मोठा वृक्ष आहे ना. वाव, निव्वळ अप्रतिम. बापरे, किती मोठा पसारा आहे या पिंपळ वृक्षाचा. हे एक छोटं मंदिर आहे आणि हा नंदी बघा केवढासा आहे, वीतभर सुद्धा नाहीये. मात्र किती सुबक आणि कोरीव आहे ना, सुंदरच. या छोट्या मंदिरात महादेवाची पिंड आहे आणि भिंतीवर साईबाबांचा फोटो आहे. आणि बाजूलाच हा या पिंपळ वृक्षाचा हा भला मोठा बुंधा आहे, अनेक पारंब्यांनी एकवटलेला. हल्ली असे भले मोठे वृक्ष पाहावयास मिळणं दुर्लभ झालं आहे. बघा तर, या वृक्षाची ही भली मोठी फांदी मानवी सीमारेषेला खीचगंतीलाही न धरता कशी मस्तपैकी दूरवर जाऊन मातीत रुजली आहे. आणि या वृक्षाचं हे नंदनवन तर बघा कसं ऐसपैस पसरलेलं आहे ते. कितीतरी पाखरं, पक्षी, वन्यजीवांचा संसार या झाडावर फुललेला दिसत आहे. सुमारे सव्वाशे वर्षापूर्वीचा हा वृक्ष असेल असं आम्हाला इथं मंदिराला आलेल्या एका व्यक्तीनं आत्ताच सांगितलं. मानवी हस्तक्षेप नसलेली एक भली मोठी नैसर्गिक दुनिया या वृक्षाच्या अंगाखांद्यावर बहरली आहे. निसर्ग किती भरभरून देत असतो ना आपल्याला, कोणताही मोबदला न घेता. खरंच या भल्या मोठ्या वृक्षाच्या छायेत माझं मानवी अस्तित्व फार संकुचित असल्याचं मला प्रकर्षाने जाणवलं. असो, तर या ताई आहेत ना, या जवळच त्यांच्या काजूच्या बागेत पिकलेले काजू गोळा करत होत्या. त्यातले काही काजू त्यांनी आम्हालाही दिले.
आणि मग असा आम्ही भरभरून ताज्या ताज्या काजूंच्या फळांवर ताव मारला. तर मंडळी, भोगवे बीचला जाताना वाटेत आम्हाला हे असं एक भन्नाट ठिकाण सापडलं, निसर्गाला निसर्गाशी जोडून घेणारं, शाश्वत आणि तितकंच आश्वासकही. आम्ही आता भोगवे बीचकडे निघालोय. मंडळी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांशी ठिकाणं मला माहिती आहेत. खरं तर अख्खा सिंधुदुर्ग जिल्हाच निसर्गानं नटलेला आहे. मात्र या भोगवे बीचकडे मी पहिल्यांदाच जात आहे. तर चला मंडळी, बघूयात कसा आहे हा भोगवे बीच. आम्ही आता भोगवे बीचला आलो आहोत. आल्या आल्या पहिल्यांदा मी जरा आंघोळीची सोय होते का बघितलं गोड्या पाण्याने, कारण पा समुद्रात भिजल्यानंतर ना आंघोळ करणं फार गरजेचं असतं. <laughs> तसंच काही शक्य होत नाही, कारण खाज उठते अंगाला. तर तिथं चौकशी केली तर तिथे वीस रुपयाला एक बादली असं, म्हणजे एक बकेट असं पाण्याचं हे आहे, गोड गोडं पाणी. ती चौकशी केली आणि आता आलोय बीचवर. समोर सूर्य अस्ताला चाललेला आहे. पहिल्यांदाच आली आहे मी इकडे, पण छान आहे. पुढे रॉक गार्डन असल्यासारखं खडक आहेत सगळे, दाखवते मी तुम्हाला. रॉक आहे तिथे, खडक आहेत सगळे आणि लाटा येऊन आदळते त्या खडकांवर. किती सुंदर नजारा आहे बघा. इकडे काही पर्यटक आहेत. मस्त नजारा आहे. सूर्य इथं आहे आणि हा भोगवेचा किनारा, तो तिकडे देवबागचा किनारा आहे आणि ह्या बाजूला निवतीचा किनारा आहे. आणि आता आम्ही जो उभारलोय तो आहे भोगवेचा किनारा.
मंडळी, असा हा विस्तीर्ण समुद्रकिनारा भोगवेचा. मी आता इथे खडकांवर उभी आहे. ह्या बाजूला खडक आहेत थोडेसे आणि असा हा विस्तीर्ण समुद्र. खरंच समुद्राच्या जवळ आलं ना की मन कसं असं मोकळं मोकळं होतं, म्हणजे जळमटं सगळी निघून जातात मनातली. खरंच माझा हा वीक पॉइंटच आहे समुद्र म्हटलं की. जेव्हा जेव्हा आनंदी असते आणि जेव्हा जेव्हा कुठंतरी उदास असते ना, तर मी समुद्रावर हमखास येते. आणि इथं आलं की कसं सगळं रित रित होऊन जातं. खूप गहरं नातं आहे माझं आणि समुद्राचं. अशा जागा पाहिजेत आपल्या. <laughs> मला भिजवायला लागलाय समुद्र अक्षरशः. एवढी मोठी लाट आली ना आता इकडे, इकडून असं. <laughs> घड्याळ, माझं घड्याळ सांभाळ. समुद्रकिनारी यायचं आणि न भिजता जायचं असं कधी शक्यच नाही. हे दोघंही भिजलेले नाहीयेत, विशू भिजला नाही आणि सरदारही भिजला नाही. मी मात्र मनसोक्त आंघोळ केलेली आहे. आणि मला माहितीच आहे समुद्राचं प्रत्येकाचं एक गहिरं नातं असतं. तिथं आल्यावर मला खरंच खूप छान वाटायला लागले आता. तर असो, तर आज आमचा दिवसभरचा जो भटकंतीचा कार्यक्रम झाला तो तुम्ही आता पाहिलात. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला वाटला ते नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अर्थातच आमचं क्षितिजरेषा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.